परळी नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस, आतापर्यंत अडतीस नामनिर्देशन दाखल. परळी नगरपरिषद निवडणुकीची धामधूम जोर धरत असताना आज चौदा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस अखेरपर्यंत एकूण अडतीस नामनिर्देशन अर्ज दाखल झाले आहेत. यात अध्यक्षपदासाठी चार तर नगरसेवक पदासाठी चौतीस अर्जांचा समावेश आहे. राज्य निवडणूक आयोगाने चार नोव्हेंबर रोजी कार्यक्रम जाहीर करताच आचारसंहिता लागू झाली आहे. दहा नोव्हेंबरपासून अर्ज भरायला सुरुवात झाली असून पहिल्या दिवशी एकही अर्ज दाखल झाला नव्हता. नगर परिषद क्षेत्रात एकूण एकोणऐंशी हजार पाचशे एकोणसत्तर मतदार मतदानाचा हक्क बजावणार आहेत. यामध्ये पुरुष मतदार एक्केचाळीस हजार तेवीस, महिला मतदार अडतीस हजार पाचशे त्रेचाळीस, इतर तीन. मतदानासाठी अठ्ठ्याऐंशी केंद्रे निश्चित केली आहेत. निवडणूक कार्यक्रम. अर्ज दाखल करण्याची अंतिम मुदत सतरा नोव्हेंबर, छाननी अठरा नोव्हेंबर, अर्ज मागे घेण्याची मुदत एकोणावीस ते एकवीस नोव्हेंबर, चिन्ह वाटप सव्वीस नोव्हेंबर, मतदान दोन डिसेंबर, मतमोजणी तीन डिसेंबर सकाळी दहा वाजता. या निवडणुकीत सतरा प्रभागांमधून प्रत्येकी दोन तर प्रभाग क्रमांक दहा मधून तीन असे मिळून एकूण पस्तीस नगरसेवक निवडले जाणार आहेत. याशिवाय थेट नगराध्यक्षपदाची निवडणूक होणार आहे. या निवडणुकीमध्ये खर्च मर्यादा नगराध्यक्षपद रुपये अकरा लाख पंचवीस हजार, नगरसेवक पद रुपये तीन लाख पन्नास हजार. प्रत्येक उमेदवाराने आपला दररोजचा खर्च निवडणूक विभागाकडे सादर करणे बंधनकारक आहे. या संपूर्ण वृत्ताचा आढावा घेतला आहे परळी येथून अतुल्य महाराष्ट्र न्यूजचे रिपोर्टर आनंद तुपसमुद्रे यांनी. अतुल्य महाराष्ट्र न्यूजच्या नवनवीन अपडेट्स पाहण्यासाठी आता चॅनलला सबस्क्राईब, बातमीला लाईक आणि शेअर करा.